तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार कालभैरव जयंती. अष्टमीला दहापैकी एक उपाय, वाईट शक्ती दूर होईल. तेवीस नोव्हेंबर अर्थात शनिवार कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती अर्थात या दिवशी कालभैरव यांचा जन्म झाला होता. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आम्ही आज आपल्याला दहा सोपे उपाय सांगणार आहोत. हे उपाय अंमलात आणून आपण घरातून नकारात्मकता दूर करू शकता आणि या उपायाने घरात आनंदाचे वातावरण राहील. नंबर एक, या दिवशी एक पोळीवर आपल्या मध्यमा किंवा तर्जनी बोटाने तेलाची रेषा काढावी. आता पोळी दोन रंगांच्या कुत्र्याला खाऊ घालावी. कुत्र्याने पोळी खाल्ल्यास भैरव आशीर्वाद मिळाला समजावे. कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत नसल्यास दररोज पोळी घालत राहावी. नंबर दोन, कडू मोहरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे. भजे खायला दिल्यावर मागे वळून न बघता निघून जावे. नंबर तीन, भैरव मंदिरात शेंदूर, तेल, नारळ, जिलेबी घेऊन जावे. भैरवनाथाचे पूजन करावे. नंतर पाच ते सात या वयोगटातील मुलांना चणे, चिरंजी, तेल, नारळ, पोहा आणि जिलेबी प्रसाद म्हणून वाटावे. ज्या मंदिरात अधिक लोक जात नाही अशा मंदिरात पूजा केल्याने लवकर मनोकामना पूर्ण होईल. नंबर चार, एखाद्या कुष्ठरोगी भिकाऱ्याला मंदिरात दान करावे. ऐकायला विचित्र वाटत असेल तरी भैरवनाथांना मदिरा भोग म्हणून चढवण्यात येते. या निमित्ताने हा उपाय सांगण्यात आला आहे. नंबर पाच, कालभैरव जयंतीला सव्वा किलो जिलेबी भैरवनाथाला नैवेद्य दाखवावे. नंबर सहा, कालभैरव जयंतीच्या दिवशी कडू तेलात पापड, भजी, पोहा इत्यादी पक्वान्न तळावे. एक दिवस घरात ठेवून दुसऱ्या दिवशी गरिबांना वाटावे. नंबर सात, या दिवशी भैरव मंदिरात चंदन, गुलाब आणि गुगल अशा सुवासिक तेहतीस उदबत्त्या लावाव्या. नंबर आठ, पाच लिंबू कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथाला अर्पित करावे. असे केल्याने त्यांची कृपादृष्टी राहते. नंबर नऊ, या दिवशी सव्वाशे ग्राम काळे तीळ, सव्वा अकरा रुपये, सव्वाशे ग्रॅम काळी उडीद हे सव्वा मीटर काळ्या कपड्यात गुंडाळून ही पोटली भैरवनाथ मंदिरात अर्पित करावे. नंबर दहा, कालभैरव मंदिरात जाऊन भगवान कालभैरवांची आरती करावी आणि मंदिरावर पिवळ्या रंगाचा ध्वज चढवावा.